राहुल गांधींना उद्धव ठाकरेंना शेतीतलं काय कळतं असा जोरदार प्रहार माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणेंनी करत राणेंनी मुख्यमंत्री ठाकरेंचे वाभाडे काढले. शेतकऱ्यांना नडणारे कायदे बासनात गुंडाळत शेतकऱ्यांचे हित साधणारे कृषी विधेयक मोदींनी आणलं. त्यामुळेच कृषी विधेयकाला समर्थन देण्यासाठी कणकवली विधानसभा मतदारसंघातील शेतकरी एकवटलेत असं मत नारायण राणेंनी व्यक्त केलं.
या देशातील शेतकऱ्यांसाठी जे कृषी विधेयक लोकसभा आणि राज्यसभेत मंजूर केलं त्याला आणि आमच्या लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांना समर्थन देण्यासाठी म्हणून सन्माननीय आमदार नितेश राणेजी यांनी हा ट्रॅक्टर मोर्चा काढला, त्यांचं अभिनंदन करतोय. आणि तुम्ही सर्वांनी भर उन्हामध्ये या मोर्चात सभेला सहभागी झालात, मग तुम्हालाही धन्यवाद देतोय. या ठिकाणी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे म्हणा, ते आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित असलेले सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, आता ज्याचे तुम्ही विचार ऐकले ते माझे जुने आणि आजचे सहकारी अनिल बोंडे, डॉक्टर अनिल बोंडे साहेब, सन्माननीय रवींद्र चव्हाणजी, जिल्हाध्यक्ष राजेंद्र तेली, सन्माननीय नितेशजी राणे, सन्माननीय प्रमोद जटार, ॲडव्होकेट अजित गोगटे साहेब, सो संध्या तेरसे, अतुल काळसेकर, या मंचकार बसलेले सर्वच मान्यवर व्यक्ती, उपस्थित पत्रकार मित्र, या मोर्चामध्ये सहभागी झालेले बंधू भगिनीनो आणि तरुण मित्र बांधवानो, देशाचे पंतप्रधान मोदी साहेब हे पंतप्रधान झाल्यानंतर या देशाला प्रगतीकडे नेण्याचा जो मार्ग त्यांनी स्वीकारलाय आणि प्रयत्न करताय, एका बाजूला देशाला महासत्ता बनवण्याचा प्रयत्न, दुसऱ्या बाजूला देशामधील नागरिकांना समृद्ध करण्याचा प्रयत्न. या देशाचा प्रमुख घटक आमचा शेतकरी आहे आणि आमच्या शेतकऱ्याला सबळ बनवलं पाहिजे, आर्थिक समृद्ध बनवलं पाहिजे, या कष्टकऱ्याला त्याच्या श्रमाचा फायदा मिळाला पाहिजे, या दृष्टिकोनातून त्यांनी हे विधेयक आणलं. मी राज्यसभेचा सदस्य आहे. राज्यसभेत हे विधेयक आलं, अतिशय चांगली चर्चा झाली आणि त्या ठिकाणी आमच्या विरोधकांनी कोणी विरोध दर्शवला नाही, नाही कौतुक केलं. 70 वर्षामध्ये काँग्रेसला जे जमलं नाही, शेतकऱ्यांना साठी काही करू शकले नाही, तेच आज आम्हाला विरोध करतायत, तेच आंदोलन करतायत. कोणा विरोधक स्वतः करू शकले नाही, शेतकऱ्यांनी स्वतः पिकवलेला माल विकायला पण बंधन कायदे होते. माल कुठे विकायचा, कसा विकायचा, कोणा मार्फत विकायचा, दलाला मार्फत विकायचा, मग मेहनतीचे पैसे मिळाले नाही तरी तोट्यात जाऊन विकायचा. हा गेले 70 वर्षाचं काय कायदे आणि नियम मोदी साहेबांनी मोडीत काढला. मोदी साहेबांनी मुख्य जो निर्णय घेतला की आमचा शेतकरी आहे आपल्या श्रमाने शेतामध्ये जे धान्य पिकवतो, फळं पिकवतो, उत्पादन घेतो, त्याला जिथे जास्त पैसे मिळतील राज्यात, देशात, परदेशात, तिथे ते कुठे विकावं, कुठे विकावं, जिथे जास्त पैसे मिळतील तिथे विकावं. शेतकऱ्याला समाधान वाटलं पाहिजे, मी श्रम केले, मी घाम गाळला, मेहनत घेतली आणि योग्य मोबदला मला मिळाला, हे शेतकऱ्याला समाधान मिळालं पाहिजे. आणि म्हणून तसा कायदा मोदी साहेबांनी आणला. शेतकऱ्यांच्या हिताचा बंधनं सगळी काढून टाकली आणि विका तुम्हाला जिथे जास्त पैसे मिळतील तिथे. चुकलं काय? काय इथे आंदोलन होत आहेत? सांगितलं मोदीने 8 तारीख आहे चर्चेत. हे राजकीय आंदोलन आहे, याच्या सभेत होईल असं मला वाटत नाही. अहो नाही तर ज्याला त्या राहुल गांधीला शेतीतलं काय करतो आणि काय बोलतो तो?
शेतकऱ्याला पाठिंबा आहे. ठराविक राज्यातले शेतकरी आहे, ठराविक लोकांना जे दलाल होते त्यांना आंदोलन यशस्वी होण्यासाठी कामाला लावले, खर्चाला लावले. जे दलाल होते त्यांना मोदी साहेबांनी दलाली मोडीत काढून शेतकऱ्याला समृद्धीकडे नेण्यासाठी, सबलीकरण करण्यासाठी प्रयत्न केले. आमचे डॉक्टर बोंडे अमरावती मुख्य कापूस नंतर संत्रा. काय शेतकऱ्याची परिस्थिती कधीतरी आणूया त्यांना परत सांगतील ते. मी फार फिरलोय विदर्भात, फार फिरलो विदर्भाच्या दोन्ही बाजू, अमरावती आणि गडचिरोली सगळा भाग मी काही केला. मी ऑब्झर्वर होतो गडचिरोलीला 3 वर्ष. कापूस उत्पादक आत्महत्या का करतो सांगा त्या राहुलला, का करतो ते सांगा त्या उद्धव ठाकरेला. शेतीतलं काय कळतं हो? काय नाही कळत. मग कसं काय समर्थन करणार, विरोधच करणार. तो आल्यापासून मुख्यमंत्री झाल्यापासून एकच काम, काय कामा बंद करा, स्टे द्यायचं, इथलं काम तिथे, काय शेड आल्याची काय जरूरत. अरे हाय ते पूर्ण करायला लागला, बुलेट ट्रेन चालू होऊ दे. अहो हा जेव्हा आमचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्या दौरे काढायचे, शिवसेनेची सत्ता द्या, नुकसान भरपाई कमीत कमी प्रत्येक पिकाला 50,000 रुपये मी देईन. आता हा आकडले का? आता काय 50,000 देत नाही, 10,000 देत नाही. न्यू मुंबईला बोल, रायगडला जाऊन बोल, कोकणाला मदत करणार अतिवृष्टीच्या वेळेला. काय झालं अतिवृष्टीच्या वेळेला? हे ठाकरे ना कोकणाचं वाकडं आहे, वाकडं कोकणाला या 1.25 वर्षामध्ये नेहमीच मिळणारे पैसे पण आले नाही. राजाने सांगितलं 142 कोटी यायला पाहिजे होते, 42 कोटी दिले आणि त्यात 50% कोरोनासाठी वापरा, म्हणजे 21% विकास. जिथे 142 कोटी कमी पडतात तिथे 21 कोटी. आणि कोकणासाठी विकास करा. तर जो तो उठला कोकणाकडे. काल दोन दिवसापासून बातम्या येत आहेत, कोकणासाठी ही टेक्नॉलॉजी आणणार, कोकणासाठी अमुक करणार, आंब्यासाठी हे करणार. राष्ट्रवादीचं चाललंय.
आज पैसे येतील, आणा आणि मग बोला. राबवा. आणि कोण कार्यकर्ते तुमचे राष्ट्रवादीचे आहेत जे समाजाशी जुळले आहेत, समाजिक करतायत, लोकांची कामं करतायत? ना काँग्रेस, ना शिवसेना, ना राष्ट्रवादी. राष्ट्रवादी एकूण 4-5 पुढारी आहेत, नेते बिते म्हणत नाही. या पक्ष त्या पक्ष असे फिरत फिरत आता घुटमळतात. काल रात्री रवीला ट्रेनला भेटले सगळे एकाच ठिकाणी, आमच्याकडून गेलेले सगळे पक्ष आले, पाच जण. रवीला विचारलं वॅकन्सी आहे का तुमच्याकडे? रवी बोलला ना, नो एंट्री तुम्हाला, असले ओवाळून टाकलेले नको आम्हाला. बांधवांनो, किसान मोर्चा किसानांसाठी आहे. काय केलं विरोध करताय? मुळात म्हणून किसानांसाठी 70 वर्षामध्ये आता सत्तेमध्ये असताना काय दिलं, काय केलं? आत्महत्या होताना त्या कुटुंबाला काय मदत करताय? मी होतो महसूल मंत्री, बोंडेला माहिती 2 लाख रुपये मी जाऊन स्वतः हाताने द्यायचे, चेक तिथल्या तिथे द्यायची जाऊन पुऱ्या विदर्भात. आम्ही काम केले आहेत, करतो आहोत. आजही भारतीय जनता पक्ष कोरोना सहित अनेक विधायक सामाजिक विकासात्मक कार्य फक्त भाजप करताय, बाकी सगळे बघतात. काय चोर आणि पलीकडे याचे धंदे नाही. एक कॉन्ट्रॅक्ट मिळवायचं पालकमंत्र्यांनी, भावासहित 4-4 कॉन्ट्रॅक्टर द्यायची. रत्नागिरीचं चौपदरीकरण बघा, आमचं बघा चौपदरीकरण झालं गोवापर्यंत, यांचं रखडलं कॉन्ट्रॅक्टरचे वाद. आणि म्हणून बांधव जास्त वेळ घेणार नाही, उन्हात तापतंय, आम्ही सावलीत आहोत याची जाणीव आहे मला. आम्ही शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आमचे नेते माननीय मोदी साहेब आणि राज्यातील सर्व नेते न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहोत, प्रयत्नशील आहोत. आणि म्हणून नितेशने माननीय मोदी साहेबांनी जो कायदा मंजूर केला त्याला समर्थन दाखवण्यासाठी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उन्हामध्ये आलेला, म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि म्हणून तुम्हाला मी सांगेन, आपल्या जिल्ह्यातल्या कोणत्याही कामाबद्दल विमानतळ बघा ना, विमानतळ बांधून पूर्ण केला मी 14ला, हा त्या विमान उतरत नाही आणि ते पण घेत. तो म्हणजे खासदार आहे, रात्रीचा दिसत नाही, दिवसा थोडा दिसतो. सगळी जाणीव आहे, तुझा काय संबंध? केंद्र सरकार आमच्याकडे आहे, मंत्री आमचे आहेत, तू काय एअरपोर्टला जायचा, अधिकारी फोटो काढून घ्यायचा, अरे अरे तुझा काय संबंध आहे?
आम्ही चालू करू. तुमच्या दोन गोष्टी आहेत त्या पूर्ण करा. जाहीर सांगतो, एअरपोर्टला पाणी द्या आवश्यक तेवढं नाहीये म्हणून चालू होत नाही. एअरपोर्टला जेवढी वीज पाहिजे, सबस्टेशन पाहिजे ते देत नाही राज्य सरकार. राज्य सरकारने दोन्ही कामं आणि पिंगोळ ती एअरपोर्ट रस्ता 32 कोटीचा एवढे द्यावं, आम्ही त्वरित चालू करू. परवानगी आम्ही एका दिवसात दिली. स्वतः कामं करायची नाही, विषय समजून घे. हे बिल वाचलंय का या जिल्ह्यातल्या एक तरी पुढाऱ्यांनी तीन पक्षाच्या? त्या बिलामध्ये काय कोणाचा हित आहे याला माहितीये? जो बिल वाचेल, विधेयक वाचेल तो विरोध करणार नाही, उलट अभिनंदन करेल मोदी साहेबांचं, अभिनंदन करेल. अहो 70 वर्षाचे जमलं नाही ते आमच्या पंतप्रधानांनी गेल्या 6 वर्षामध्ये करून दाखवलं. अनेक निर्णय आहेत. शेतकऱ्यांच्या खिशातला पैसा जातोय मोदींच्या पॅकेजमुळे. गेला होता का कधी? का उद्धव ठाकरे सांगत तू जाहीर करा, तुझ्या तिजोरीत काय आहे मला विचार. कर्जबाजारी 5 लक्ष कोटी कर्ज केलं आहे, जवळ 55 ते 60 हजार कोटी व्याज देत आहे. सरकारी नोकऱ्यांच्या पोलीस पगार द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत. सरकार चालवतोय पिंजऱ्यात बसून मातोश्रीच्या मातोश्रीत बसून सरकार पहिला जगातला पहिला असं मुख्यमंत्री किंवा पदाधिकारी असेल घरात बसून लोकांना कामधंद्याचा बंद करतो, रात्रीचं कर्फ्यू आता दिवसा लावेल काय, त्याला काय करायला लागत नाही. मुख्यमंत्री यांना मानधन मिळतं आणि दुसरंही काय मिळतं, दुसरं काय मिळतं पत्रकारांनी फोन करून द्या, मी दुसरं मिळतं सांग. आणि म्हणून बांधवांनो, आपल्याला कोणत्या मच्छीमारांच्या मागे उभं राहायचं, शेतकऱ्यांच्या मागे उभं राहायचं आहे, बागायतदारांच्या मागे उभं राहायचं आहे. याला उभं राहून आमच्या विधेयकामध्ये जी ताकद दिली आहे ते ताकदीचा फायदा मिळेपर्यंत आपण उभं राहायचं. आणि म्हणून मोदी साहेब जर निर्णय घेतील, मोदी साहेब देशाचं संरक्षण करणं, देशाला तिसऱ्या क्रमांकावर महासत्तेमध्ये घेऊन जाणं, यासाठी जनकल्याणासाठी, जनसमृद्धीसाठी, आत्मनिर्भरतेसाठी आपण मोदी साहेबांच्या पाठी खंबीर उभं राहावं, भाजपच्या पाठीवर खंबीर उभं राहावं, हेही आजच्या मोर्चातून बोध घेणार आहे, बोध घेणार. आणि म्हणून माझ्या बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, तुम्ही आज मोर्चात सहभागी झालात, यशस्वी केलात, त्याबद्दल आणि नितेश राणे यांचे सगळ्यांचे आभार मानतो.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.